गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाच्या पूजेत एकवीस पत्रींचा समावेश असतो. या पत्रींचे काही औषधी गुणसुद्धा आहेत, ते आपण जाणून घेऊ. पिंपळ याला बोधिवृक्ष म्हणतात. गौतम बुद्धांना याच झाडाखाली आत्मज्ञान प्राप्त झाले होते. हवा शुद्ध करण्याचे हे झाड एअर कूलर सिस्टीमच्या पाचपट अधिक काम करते. पिंपळाच्या पानात औषधी गुणधर्म असतात, म्हणून आदिवासी भागात या पानांवर मुलांना जेवू घातले जाते. पिंपळाची राख खडी साखरेबरोबर घेतल्याने चांगली झोप लागते. जाई या वनस्पतीला जास्मिन देखील म्हणतात. ही वनस्पती शहरात मोठ्या प्रमाणात दिसते. तोंड आल्यावर जाईची पाने खातात, तसेच जुन्या जखमांवर जाईचा पाला लावला जातो. या वनस्पतीवर असंख्य सुगंधी फुले येतात. अर्जुन हाडे जोडणारी वनस्पती म्हणून आदिवासी पट्ट्यात अर्जुनला ओळखले जाते. या वृक्षाचा उल्लेख रामायणात देखील आढळतो. हृदयरोगावर ही वनस्पती अत्यंत उपयोगी ठरते. या वनस्पतीपासून बनलेले अर्जुनारिष्ट हे हृदयावरील औषध प्रसिद्ध आहे. या वनस्पतीत कॅल्शियमचे प्रमाण अधिक असते. रुई रुई या वनस्पतीला मांडार म्हणूनही ओळखतात. ओसाड जागेत ही वनस्पती मोठ्या प्रमाणात दिसते. हिला पांढऱ्या जांभळ्या रंगाची फुले येतात. हत्ती रोगावर हे फार उत्तम औषध आहे. तसेच कुष्ठरोगावर देखील ही प्रभावी ठरते. पांढरी रुई ही गणपती बाप्पांना अधिक प्रिय असते. मारवा ही एक सुवासिक वनस्पती असून विविध प्रकारच्या जखमा, भाजणे किंवा कोणत्याही कारणामुळे त्वचेवर आलेल्या डागांसाठी अत्यंत उपयुक्त असते. नवीन संशोधनानुसार मारवा हा कर्करोगावर अत्यंत प्रभावी आहे. ही वनस्पती घरात कुंडीत देखील लावता येते. मारवा अतिशय आल्हाददायक आणि सुगंधित असतो. शरीराच्या कार्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे हार्मोन्स तयार करणाऱ्या पियुषिका ग्रंथीला उत्तेजना देण्याचे कार्य याचा सुगंध करतो. कण्हेर कण्हेरीची पाने व त्याची मुळे अत्यंत औषधी आहेत. परसबागेत ही वनस्पती नेहमीच दिसते. हे एक विषारी झुडूप आहे. याच्या फुलांना सुगंध असतो. वातविकारावरील महाविषारी तेलात हिचा उपयोग केला जातो. देवदार हा महाकाय वृक्ष पश्चिम घाट आणि हिमालयात आढळतो. या वृक्षाचे लाकूड अतिशय मजबूत असते. कफ, पडसे, संधिवात यासाठी याचा रस फायदेशीर ठरतो. याची झाडे महाराष्ट्रात नाशिकजवळ पेठ, हर्सुल या भागात देखील आढळतात. डोरली या रोपाला काटे रिंगणी म्हणूनही ओळखले जाते. या वनस्पतीच्या पानावर काटे असतात. त्वचारोग, पोटातील विकार, मूत्ररोगावर हे झुडूप फायदेशीर ठरते. आदिवासी भागात हे झुडूप मोठ्या प्रमाणात आढळते. डोरलीसारखे रूप असणाऱ्या रिंगणीच्या फळांचा आणि बियांचा धूर तोंडामध्ये घेतल्यास दंतकृमीचा त्रास कमी होतो, दातदुखी कमी होते आणि दात किडण्याची प्रक्रिया थांबते. डाळिंब आपल्याकडे आरक्ता आणि गणेश या डाळिंबाच्या दोन जाती मोठ्या प्रमाणात दिसतात. डाळिंब हे जंतावर अत्यंत गुणकारी आहे. कावीळीसाठीही याचा उपयोग केला जातो. डाळिंबाची पाने चवीला आंबट असतात, पण पित्तशामक असतात. डाळिंब हे आतड्याच्या रोगावर गुणकारी औषध आहे. आघाडा. ऋषीपंचमीच्या दिवशी महिला मुखमार्जन करण्यासाठी याचा वापर करतात. आघाडा हे मुखरोग, दंतरोगावर आणि स्त्रीरोगावर उत्तम औषध आहे. ही वनस्पती पडीक जागेत व माळरानावर पाहावयास मिळते. विष्णुकांता या वनस्पतीला आपल्याकडे शंखपुष्पी म्हणतात. बुद्धिवर्धक म्हणून ही वनस्पती विद्यार्थी वर्गात प्रसिद्ध आहे. ब्रेन टॉनिक म्हणून हिचा वापर केला जातो. निळसर फुले येणारी ही वनस्पती जमिनीलगतच उगवते. या वनस्पतीचा उपयोग मानसिक विकारावर औषध म्हणून केला जातो. नदीच्या बाजूला, डोंगर टेकड्यावरही आढळते. शमी. शमी या वनस्पतीला सुप्त अग्निदेवता असेही म्हणतात. त्यामुळे यज्ञाच्या ठिकाणी शमीची रवी ठेवतात. हा वृक्ष कोरड्या हवामानात वाढणारा आहे. त्वचारोग, दमा, मूत्रपिंड यांच्या आजारावर शमीची वनस्पती प्रभावी ठरते. दुर्वा ही गवताच्या जातीची एक वनस्पती आहे. श्वेत आणि नील या तिच्या दोन जाती आहेत. पांढरी दुर्वा ही गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय आहे. आपल्याकडे तिला हरळ म्हणतात. गणपती हे तेज म्हणजेच उष्ण तत्वप्रधान दैवत आहे आणि उष्णतेचे शमन करणारी ही एक प्रमुख वनस्पती आहे. आयुर्वेदात वर्णन करण्यात आलेल्या पित्तशमक वनस्पतीमध्ये दुर्वा हे एक आद्य औषध आहे. श्वसन विकारावरील हे एक प्रभावी औषध आहे. नाकातून रक्त येणे, ताप, अंगातील दाह कमी करण्यासाठी दुर्वांचा रस अमृतासारखा असतो. दुर्वा रस्त्याच्या बाजूला बागेतही आढळतात. तुळस ही वनस्पती चोवीस तास ऑक्सिजन देणारी आहे. डासांना पळवून लावणारी आहे. तुळस जवळपास प्रत्येक घरात पाहावयास मिळते. तुळशीत राम आणि कृष्ण असे दोन प्रकार असले तरी आणखी तीन चार प्रकारच्या तुळशीसुद्धा पाहावयास मिळतात. कफ, दमा, सर्दी, कीटकदंश तसेच कॅन्सरसारख्या रोगावर तुळशीचा रस अत्यंत उपयोगी पडतो. धोत्रा. धोत्र्याच्या काळा, पांढरा व राजधोत्रा अशा तीन जाती आहेत. या वनस्पतीपासून ॲट्रोपिन नावाचे औषध काढतात. वेदनानाशक म्हणून त्याचा उपयोग केला जातो. ही वनस्पती पडीक जागेत उगवणारी विषारी वनस्पती आहे. काटेरी पांढऱ्या लांब नरसाळ्यासारखे फूल दमा, कफ, संधिवात आदी रोगांवर उपयुक्त ठरते. या वनस्पतीची रोपे शहरात रस्त्याच्या कडेला हमखास दिसतात. बेलपत्र. महादेवांना बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. या वनस्पतीचा उपयोग पोटातील जंतावर अत्यंत गुणकारी आहे. तसेच अतिसार, आव, धडधड, उष्णता आदीसाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो.
माका. पावसाळ्यात आढळणारी ही वनस्पती डोंगर टेकड्यावर दिसते. माका हे एक रसायन आहे. रसायन म्हणजे कुठल्याही प्रकारचा रोग होऊ न देणारे हे औषध आहे. मूत्रपिंडाचा आजार, कावीळ, त्वचारोग, विंचूदंश आदी रोगावर माक्याचे औषध अत्यंत प्रभावी आहे. मधुमालती. मधुमालती ही वेल तशी शहरामध्ये, बंगल्यामध्ये सहज बघावयास मिळते. ही एक काष्ट वेल आहे. गुलाबी, पांढऱ्या, पिवळ्या रंगाची तिला फुले येतात. या वनस्पतीचा उपयोग फुफ्फुसाचे विकार, त्वचारोग, सांधेदुखी, पोटातील कृमी कमी करण्यासाठी होतो आणि मुखरोगावर सुद्धा ही अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे. बोर. बोरांच्या बियांचे चूर्ण चेहऱ्यावर लावल्यास पुटकुळ्या जातात. मध्यम आकाराचा हा काटेरी वृक्ष डोळे जळणे, तापावरील दाह यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतो. तसेच बोरांच्या पानांची चटणी तांदळाच्या कांजीबरोबर घेतल्यास माणसाचा लठ्ठपणा कमी होतो. हादगा. हादग्याला आपण अगस्ती म्हणून ओळखतो. याच्या फुलाची भाजी अत्यंत छान लागते. या फुलात अनेक जीवनसत्वाचा खजिना आहे. हा वृक्ष मध्यम आकाराचा असतो. प्राचीन काळात नेत्रविकारावर अगस्तीचा वापर केला जात होता. अगस्तीच्या पानामध्ये बीटा कॅरोटीन हे गाजरापेक्षा जास्त असते. केवडा ही वनस्पती समुद्रकिनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात आढळते. ही वनस्पती थायरॉईडच्या दोषावर गुणकारी ठरते. केवड्यांच्या फुलाच्या रसामध्ये तयार केलेले तूप सेवन केल्यास हे तूप मूत्रविकारावर उपयोगी पडते. दीर्घकालीन डोकेदुखीमध्ये किंवा इतर शिरोरोगामध्ये केवड्याचा लेप लावला जातो. फ्रेंड्स, या एकवीस पत्रीबद्दल जाणून घेतल्यानंतर असे वाटते की हजारो वर्षांच्या निरीक्षण आणि संशोधनानंतर मिळालेले हे औषधी ज्ञान पुढील पिढ्यांना सहज मिळावं म्हणून ह्या पत्री गणेश पूजनात वाहिल्या जात असाव्यात असं वाटतं. फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.